नमस्कार मित्रांनो, मी VK digital Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदान मिळवण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी शासनाने eKYC करण्यासाठी सांगितले आहे. तर KYC कशाप्रकारे करायची आहे आपण समोर पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझर यायचं आहे मोबाईलवर आणि या ठिकाणी या वेबसाईटवर यायचं आहे. ही वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तरी या वेबसाईटवर आल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लॉग इनसाठी दोन ऑप्शन दिसतात. तर या ठिकाणी लॉग इन करते वेळेस या ठिकाणी तुम्हाला 2 नंबरचं लॉग इन करायचं आहे. 1 नंबरला जे आहे लॉग इन म्हणून या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी फक्त कृषी सहाय्यक लॉग इन करू शकतो. ते कृषी सेवकासाठी लॉग इनसाठी आहे. तर या ठिकाणी आपल्याला 2 नंबरच्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. ते कट करा आणि स्टेटसवर या ठिकाणी तुम्ही लॉग इन करा. तर या ठिकाणी साईट थोडी स्लो चालत आहे, साईटवर लोड जास्त असल्यामुळे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकताना व्यवस्थितशीर आधार नंबर टाकून घ्या, नाहीतर तुमची eKYC होणार नाही. तर आधार नंबर टाकल्याच्या नंतर या ठिकाणी कॅप्चा व्यवस्थितशीर जशाचा तसा टाकून घ्या. व या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, एक OTP आणि एक बायोमॅट्रिक. या ठिकाणी OTP टाकून बघा तुम्ही अगोदर तुमच्या मोबाईलवर. जर OTP जात असेल तर तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. जर OTP जात नसेल तर मग तुम्हाला CSC सेंटरवर जावं लागणार आहे, कारण आपल्याकडे बायोमॅट्रिक डिव्हाइस नसते घरी. तर या ठिकाणी बायोमॅट्रिक डिव्हाइसवर क्लिक केल्याच्यानंतर सेम प्रोसेस आहे मित्रांनो दोन्ही पण. आणि या ठिकाणी कॅप्चरवर क्लिक करायचं आहे, TYD यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा फिंगरप्रिंट त्या ठिकाणी कॅप्चर करायचा आहे. आणि OTP जर आला असेल तर OTPवरून सुद्धा तुम्हाला दोन्ही प्रकारे अशीच एक पावती भेटणार आहे, रिसिप्ट. तर तुम्ही दुकानदार असाल तर ही रिसिप्ट काढून देऊ शकता आणि स्वतः केले असेल तर ही रिसिप्ट तुम्ही डाउनलोड करून ठेवा. या ठिकाणी तुमचं नाव व तुमचा गट नंबर, खाते क्रमांक, किती क्षेत्र आहे आणि या ठिकाणी तुम्हाला अनुदानाची किती रक्कम मिळणार आहे, या ठिकाणी अशी सर्व माहिती आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.